आईसोबत अनैतिक संबंधाच्या संशयावरून मित्राने मित्राचाच खून केल्याची घटना सोलापुरात घडली आहे. खून झालेल्याचे नाव नेताजी तुकाराम नामदेव वय 32 असं आहे. या प्रकरणी विकास मारुती गुरव या तरुणाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतदेह विकासच्या घरामागील शेतात पुरण्यात आला होता. ही घटना सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील सौंदणे गावात घडली आहे. नेताजी नामदे याचे गावातीलच विकास गुरव यांच्या आईसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. यावरून विकास मनात चिडलेला होता. याच रागातून त्याने खून केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. मिळालेली माहिती अशी की 24 मे रोजी सायंकाळी नेताजी गावातील पिठाच्या गिरणीत गेला होता. त्यानंतर तो परत न आल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. नेताजीचा मोबाईल बंद येत होता. तसेच विकासच्या मोबाईलवरून नेताजीच्या मोबाईलवर मेसेज आल्याचे आढळून आले होते. संशयाच्या आधारे नेताजीचे वडील तुकाराम नामदे यांनी मोहोळ पोलिसात तक्रार दाखल केली होती. तपासाची सूत्रे हाती घेतल्यानंतर पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी विकास गुरवला ताब्यात घेतले. कसून चौकशीनंतर विकासने खून केल्याची कबुली दिली. तसेच मृतदेह घरामागे शेतात पुरल्याचं उघड झालं. या प्रकारामुळे सौंदणे गावात प्रचंड खळबळ उडाली आहे.